आम्ही वृष्टीद्वारा अन्न देता, मनुष्य यज्ञ न करिता, उपसर्गे पीडावे तत्वता, तरी आता तसे नाही. मनुष्य प्राणी आम्हाला अन्न देत नाही ना, नैवेद्य दाखवत नाही ना, तर आम्ही पाऊस पाडणार नाही. आणि ते यज्ञ करावेत म्हणून त्यांना काहीतरी त्रास द्यावा, शिक्षा द्यावी, असाही हा प्रश्न आम्हाला करता येत नाही. कारण की मनुष्याच्या त्याच्यामध्ये काही चूकच नाही. चूक कोणाची? ते पतिव्रत स्त्रीची. तिने शाप दिला म्हणून सूर्य उगला नाही. त्यात सर्वसामान्य मनुष्य मात्रांचं काय चूक आहे? आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना उपसर्ग म्हणजे विशेष अशा प्रकारे त्रास देऊ शकत नाही, पीडा देऊ शकत नाही आणि त्यांच्याकडून यज्ञकर्म आम्ही करून घेऊ शकत नाही. कारण की या दोषी कोणीच नाही, परंतु आरोपी सगळे. अशी कथा दत्त महात्म्यात आहे. फक्त एका पतिव्रताच्या सूर्याला दिलेल्या शापामुळे सगळं काही घडतंय.